हा, नमस्कार. मी रवींद्र ठोंबरे, अहमदनगर पहिली मंडळी कॉंग्रिगेशन, अहमदनगर D 18 या माता मंडळीचा सेक्रेटरी आणि माझ्याबरोबर आहेत आमचे आचार्य रेव्हरेंड डॉक्टर सनी मिसाळ पाळक साहेब, त्याचप्रमाणे रेव्हरेंड संजय मिसाळ पाळक साहेब, विश्वस्त मंडळ PK काळे, शाहुल बनकर, सुधाकर ठोंबरे आणि इतर जे आहेत, आम्ही सर्वजण आहोत. या आजचा हा जो दिवस आहे हा ख्रिस्ती समाजासाठी जगभर साजरा केला जातो. आज येशू ख्रिस्ताचा जन्मदिन, नाताळ सण. या नाताळ सणानिमित्त आज विशेष अहमदनगर पहिली मंडळीच्या ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये विशेष अशी प्रार्थना सभा आयोजित केली होती आणि या प्रार्थना सभेमध्ये जवळजवळ 5,500 ते 6,000 लोक उपस्थित होते आणि या सर्वांनी आज ख्रिसमसचा आनंद घेतला. आणि या निमित्ताने आम्ही सर्व आमच्या माता मंडळीतर्फे, आमच्या विश्वस्त मंडळातर्फे आणि समस्त ख्रिस्ती समाजातर्फे सर्व शहरवासियांना या नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
असो, आज 25 डिसेंबर. देवाच्या प्रियजनांनो, ख्रिसमस हा सण पूर्ण जगभरामध्ये पाळला जातो आणि ह्या ख्रिसमसचं वैशिष्ट्य काय आहे, तर प्रभू येशू ख्रिस्त 2000 वर्षापूर्वी या जगामध्ये आला आणि मनुष्याची जी मनशांती हरवली होती, मनुष्याच्या जीवनामध्ये सुख चैन जे सर्व हरवलं होतं ते घेऊन प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला शांती देतो आणि ती शांती म्हणजे जग देतो ती शांती देत नाही, तर आत्मिकरित्या जगामध्ये निरनिराळ्या गोष्टी आहेत, पण प्रभू येशू ख्रिस्त आत्मिक शांती, आत्मिक आनंद आणि आत्मिक सर्व गोष्टी तो आमच्या जीवनामध्ये पूर्ण करतो. मनुष्याच्या जीवनामध्ये एक पोकळीक आहे आणि ती पोकळीक भरण्यासाठी मनुष्य आपल्या जीवनामध्ये धडपड करत असतो. पण ही खऱ्या अर्थाने ख्रिसमसच्या निमित्ताने मला तुम्हाला आणि सर्वांना सांगू द्या की प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या हृदयामध्ये खरी शांती आणि जी तुमची पोकळी मनामध्ये आहे ती पूर्ण भरून काढण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आलेला आहे. आणि म्हणूनच आज जगामध्ये ख्रिसमस हा पाळला जातो. आणि म्हणूनच तुम्ही जे सर्वजण ऐकत राहिलेले त्या सर्वांना आमच्याद्वारे ह्या ख्रिसमस निमित्त खूप खूप शुभेच्छा. देवबाप तुम्हाला आशीर्वाद.